तर मित्रांनो, आज ती माता रमाबाई भीमराव रामजी ची जयंती आहे. सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवला माता रमाबाईचा जन्म झाला. त्यांच्या गावाचं नाव वनंत, तालुका दापोली, जिल्हा रत्न रत्नागिरी आहे.
मी हाताने करीन
बाबासाहेबांप्रती त्यांचं त्याग, समर्पण, त्यांनी सोसलेले कष्ट.
ना म्हणून तिथे करायला पाहिजे होतं मच्छीवर.
कोण आहे मित्रांनो लाईव्ह, कमेंटमध्ये सांगा. अठराशे अठ्ठ्याण्णव साल, अठराशे अठ्ठ्याण्णव साल, ते किती भाग्यवान, रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला, वाटा साखर पान. कष्ट केले माझ्या रमान, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे.
काहून हरमान लागते.
नांदन नांदन होत रमाच नांदन, हो नांदन नांदन होत रमाच नांदन.
ते पिल्ले काय हो.
भीमाच्या संसारी कसटी पुर चांदन, भीमाच्या संसारी कसटी पुर चांदन. तर मित्रांनो, आज त्यागमूर्ती माता रमाई यांची आज जयंती आहे.
ते हात लागला ते
त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी वंदन आणि विनम्र अभिवादन.
तुला कंटाळा येते खटखटायला. हे भांडे पडलेले घासून सकाळी
नांदन नांदन होत रमाच
महाराणी नुसतं.
काय झालं?
नांदन,
सरकारी
अहो नांदन नांदन होत रमा. भीमाच्या संसारी असटी पुर चांदन.
नमस्कार.
भल्या पहाटे उठुनी
खोटं बोलल्यालं बोलल्यालं.
शेण गौऱ्या थापुनी,
नाही.
हलवान निधी बलवान विद्यापती मान हनुमान, नटविला सोन्यान संसार भीमान रमाचा, नटविला संसार हनुमान. त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव रामजी अभिवादन. आहे का कोणी लाईव्ह मित्रांनो? मित्रांनो, लाईव्ह कोणी दिसत नाही. भेटूया आपण उद्या. धन्यवाद.
आम्ही.